भव्य मिरवणूक. मी एकटा नाही, युगा युगाची साथ आहे. अरे सावध व्हा प्रस्थापितांनो, ही तर तुफानाची सुरुवात आहे. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या काहिली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत चैतन्य निर्माण करणाऱ्या जगविख्यात साहित्यिक सत्यशोधक डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंती मिरवणूक सोहळ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच मिरवणुकीत सामील होणाऱ्या तमाम समाज बांधवांचे हार्दिक स्वागत. उद्घाटक कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी, एम राजकुमार पोलीस आयुक्त, शीतल तेली उगले आयुक्त सोलापूर महानगरपालिका. खासदार प्रणिती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, उत्तम प्रकाश खंदारे, माजी राज्यमंत्री तथा संस्थापक साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे मध्यवर्ती महोत्सव मंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीत. स्थळ साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे चौक, रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी संध्याकाळी चार वाजता. शुभेच्छुक खंडू अप्पा बनसोडे, अध्यक्ष साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे मध्यवर्ती जयंती मंडळ.